नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शनिवार आहे, तारीख आहे 10 ऑगस्ट 2024. आज आपण चाकण बाजारामध्ये आलेलो आहे. चाकण बाजार दर शनिवारी असतो. तर आपण आज म्हशीचा प्लस गायांचा चाकण बाजारमधले येणारे प्राणी जे आहेत त्यांच्या खरेदीचा विक्रीचा व्हिडिओ थोडंसं माहिती घेतो आपण. तर आता बघा, तुम्हाला समोर दिसत आहे त्या सगळ्या
नाव सांगा.
नाव प्रभाकर मारुती शेवाळे.
गाव?
लांडेवाडी.
लांडेवाडी.
मंचर लांडेवाडी.
होय. ही कुठल्याची आहे?
गावरान म्हशी.
होय. नाही, ही कुठली वेलेली आहे?
हिची.
हिची आहे का? हिची काय सांगितलं किंमत?
सांगायला 45,000 तिचे एकीचे.
एकीची. आणि हिची?
दोन्हीचे 90,000.
दोन्ही 90,000 सांगितलं. जरा मोबाईल नंबर सांगा.
8530.
8530.
54.
54.
44.
44.
93.
93.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर फोन करा, अधिक माहिती घ्या आणि मग खरेदी करा. आता आपण बघत आहे HF गायींचा बाजार आहे. म्हशी एका साईडला आणि गाई एका साईडला असं आहे. तर आता समोर बघा, HF गाई आहेत, काही वेलेले आहेत, काही गाभण आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत. थोडंसं श्रावणामुळं थोडासा बाजार कमी आहे, पण आहे मोठा होता बाजार. समोर बघा दिसत आहेत. खात्री करून खरेदी करायची बाजारात, कारण की बाजारामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोक समोरासमोर व्यवहार करतात. मित्रांनो, आता बघा चाकण बाजारामध्ये हे अशा प्रकारचे तुम्हाला कंडे गाई म्हशींसाठी, मोरक्या, चरी, दावे असं सगळ्या प्रकारचं मिळतं आहे. आपल्या गाई म्हशीला सजवण्यासाठी चांगल्या चांगल्या क्वालिटीचे आहेत बघा, मोरक्या वगैरे आहेत. त्याचबरोबर कंडे चांगल्या क्वालिटीचे दिसत आहेत. परत दोऱ्या वगैरे स्वस्तामध्ये असतात. बघा, इथं गोफण दिसते, भोरकडे आहेत. हे सगळं तुम्हाला चाकण बाजारात मिळतं आहे, कमी दरात मिळतं आहे, कारण की बाहेर आपण जर बघितलं तर पैसे जास्त घालावे लागतात. जर खरेदी करायची असेल तर तुम्ही इथून खरेदी करू शकता. दर शनिवारी बाजार असतो.
शेळ्या, मेंढ्या प्लस गाई म्हशींचा बाजार शेजार शेजारीच आहे. आपण शेळ्या आणि मेंढ्यांचा पण व्हिडिओ घेतला आहे, तो पण तुम्हाला दाखवणार आहे. तर धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनल आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.